बोला ना.
एक मिनिट झेंडे साहेब, त्यांचं ऐकून घ्या पण.
मी ह्यांच्याशी बोलतो, तुमच्याशी नाही बोलत.
नाही थांबा, ऐकून घ्या,
तुम्ही आज कुणाला
जोशी साहेब,
ऐकून घ्या.
घेऊन आलाय? जोशी साहेबांना ऐका, थांबा, जोशी साहेबांना
तुमचं पहिलं समजून घेऊ, चला.
तुम्हाला 10 मिनिटं तुम्ही बोला.
दोन गोष्टी.
हो, समोरून घ्या हो सर, लाईव्ह समोरून घ्या.
आहे.
एक तर दोन गोष्टी.
चालू.
एक तर तो जो ताबा आहे, मी जो निकाल दिलेला आहे की महसूल विभागाच्या दप्तरानुसार आलटापालट झाले, ते मी तुम्हाला पहिली गोष्ट दाखवतो. तो कुठे आहे हो? भूमी अभिलेख नाही ज्याच्या आधारे मी निकाल दिला.
आलं लक्षात घ्या.
काय
म्हणजे तुम्हाला सांगतो, 960 ग्रामपंचायतचं आहे. ग्रामपंचायतीमध्ये जे कोण अतिक्रमण करेल ते काढायचं राईट त्यांचं आहे.
कोणी
सर, मी एक प्रश्न विचारू का?
959 मध्ये मला काढायचं का नाही, मला म्हणजे नाही सोडत.
सर, मी एक प्रश्न विचारू का? ती जे ताबा जो आहे वास्तूमध्ये, ते लिगली आहे का अनलिगली आहे?
कुठला?
जे बिअर शॉपी वगैरे, बार वगैरे आहे जे गटामध्ये, जे झेंडे सरांचं ऑब्जेक्शन आहे, ते लिगली आहे का अनलिगली आहे?
ते 960 मध्ये ना, ते गावठाण आहे ना, 7/12 सर, 960.
ऐका, ग्रामपंचायतला मला अधिकार कुठले नाही.
नाही नाही, आम्ही प्रश्न मी काय विचारलं सर माहिती आहे का?
ऐक, एकच मिनिट, एकच मिनिट ऐकून घ्या.
नाही, 10 मिनिटं बोला.
गट विकास अधिकाऱ्याला कुठले अतिक्रमण काढण्याचे अधिकार नाही. अधिकार कुणाला आहे ते नका दाखवू.
सर
अधिकार कुणाला आहे? ग्रामपंचायतीला.
मग दिलं तुम्ही ग्रामपंचायतीला.
ऐकून घ्या ना,
ऐकून घ्या झेंडे साहेब, ऐकून घ्या जरा.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीला कुठले अधिकार आहेत? गावठाण क्षेत्रामधले अतिक्रमण काढण्याचे अधिकार ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत चालेल.
जिथे 7/12 आहे, 7/12च्या जमिनी आहेत, जिथे अनधिकृत बांधकाम आहे, ते काढण्याचे अधिकार PMRDA.
हे बघा,
आता हे जे पत्र ते जे दाखवत आहेत ना, यांनी काय सांगितलं PMRDA ला की इथं आमच्या जागेमध्ये PSCचं बांधकाम आहे.
PMRDA शिवला दिलं, शिवला दिलं अतिक्रमण हटवा म्हणून.
PSC कुणाची? जिल्हा परिषद मालकी. हा, म्हणजे शासकीय जमीन. त्यांनी असं सांगितलं की ती इमारत आमची असल्यामुळे त्यांनी ते आम्हाला पत्र व्यवहार केले.
यांनी सीओने बीडीओला काढलं.
हा मॅडम, हॅलो
बीडीओ काय म्हणतात, ग्रामपंचायतीचे, म्हणून यांनी ग्रामपंचायतीला बी काढलं.
हॅलो हॅलो, हा मॅडम, आज आहात का आपण?
ग्रामपंचायत यांच्या अंडर ना जानेवारीत पत्र काढलं, अतिक्रमण हेच सांगतात की अतिक्रमण काढून अहवाल इकडे काढवा. हा, हे ह्यांचे सर यांनी
ओके, मग मी काय म्हणतोय, ते
हेच आहे, मी सर
जानेवारीत पत्र काढले.
ओरिजिनल घेऊन येणार होते.
आदलाबदली म्हणजे काय, तुमचं
त्यांचं ऐकून घेऊ. त्यांचे
नाही
माझं तुमच्या पण आदलाबदली करायची का?
सारखंच आपल्याला द्या लवकर.
हे काय संबंध आहे तुम्ही त्यांचा? आणि हो सर, ते लेटर
सगळे आमच्याकडे रेडी आहे का?
ओरिजिनल आहे पण मॅडम, काही प्रॉब्लेम नाही ना?
काढले कारण.
दाखवा त्यांच्याकडे काय नाही. हो.